गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कर्तव्यात कसुरी केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहापूर पोलीस ठाण्यातील एका पोलीस हवालदाराला निलंबित केले. अनमोल दत्तात्रय पवार असे त्यांचे नाव आहे. त्यांना पोलीस मुख्यालयात हजर राहण्यास सांगण्यात आले आहे. पोलीस कर्मचारी निलंबित होण्याची शहापूर पोलीस ठाण्यातील ही दुसरी घटना आहे. तर गेल्या 6 महिन्यात इचलकरंजीतील शहापूर, शिवाजीनगर, गावभाग या तीन पोलीस ठाण्यातील चार पोलीस कर्मचाऱ्यांवर पोलीस अधीक्षकांनी निलंबनाची कारवाई केली आहे. पोलीस हवालदार अनमोल पवार यांनी त्यांच्याकडे तपासासाठी असलेले 15 गुन्हे, दोन अकस्मात मयत, चार मिसिंग अशी प्रकरणे वेळेत निर्गत न करता प्रलंबित ठेवली होती. तसेच 29 मार्चपासून विनापरवाना गैरहजर राहिले होते. या सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करून पोलीस अधीक्षक पंडित यांनी पोलीस हवालदार पवार यांना कर्तव्यात कसुरी केल्याप्रकरणी निलंबित केलं आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.